गुड इव्हनिंग फ्रेंड्स. माझ्या हातात काय दिसतंय तुम्हाला? बटाटा. आज आहे रविवार म्हणजे संडे. संडेचंच काहीतरी चमचमीत खावंसं वाटलं होतं, त्याच्यामुळे आपण बटाट्यापासून बनवणार आहे फ्रेंच fries. ठीक आहे, चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मित्रांनो, सुरुवातीला मी 3 बटाटे घेतलेले आहेत. आता आपण ते धुवून घेऊया. तर मित्रांनो, आता आपण बटाटे धुवून घेतलेले आहेत. आता आपण याची साल काढूया. तर मित्रांनो, आता आपण साल काढून झालेले आहे. आता आपण तुम्हाला मी सांगतो बटाटा कसा पद्धतीनं कापायचा, जेणेकरून ते आपल्याला फ्रेंच fries सेम दिसलं पाहिजे. आता हॉटेलमध्ये त्यांच्याकडे काय उपकरण असतात, पण आपण घरगुती तयार करणार आहे. सगळ्यात आधी बटाटा हा मधून चिरून घ्यायचा <clears throat> पूर्ण असे दोन भागामध्ये, एक भाग साईडला ठेवायचा आणि त्याच्यानंतर जसं आपण कांदा कापतो सेम त्या पद्धतीनं, फक्त जरा जाडमध्ये घ्यायचं, कारण त्याच्या आपण परत अजून एक फाकळी करणार आहे किंवा अजून एकदा कापणार आहे त्याला. बघा मित्रांनो, आता हे आपण चिरून घेतला उभा. आता ह्याचे असे तुकडे झाले. आता ह्याच्यामध्ये पुन्हा एक अंदाजे तुमच्या मापात घेऊन प्रत्येकाचे 3-3 तुकडे होतात. बघा मित्रांनो, ह्याचे 2च होतील, ह्याचे 3 होतील. म्हणजे असं बटाट्याच्या साईजनुसार तुम्हाला हे फ्रेंच fries नुसार आपल्याला ते ह्याचे 2 होतील. झालं बघा, हे अशा पद्धतीनं आपल्याला बटाट्याचे तुकडे करायचे. बघा, दुसरं पण घेतला, त्याला पण सेम प्रोसेसमध्ये आपण असं कापून घेऊया. तो उभं झालं. आता याचे पण आपल्याला पुन्हा काप करून घ्यायचे, त्याच्यामुळं असे हे काढून वेगवेगळे भाग करायचे. झाले 4 भाग. आणि याचे पुन्हा परत आपल्या साईज, म्हणजे तुम्हाला जशी जेवढी साईज पाहिजे त्या पद्धतीनं तर याचे 4 भाग होत आहेत. मी 4 भाग केले कारण हा मोठा तुकडा होता. याचे पण 4 भाग होतील. बघा मित्रांनो, अशा पद्धतीनं 2, बस. बघा मित्रांनो, अशा पद्धतीने सर्व बटाट्याचे आपण काप करून घेणार आहोत. मित्रांनो, तर आता आपले बटाट्याचे काप पूर्ण झालेले आहेत कापून. आता आपण गॅस चालू करूया. त्याच्यावरती कढईमध्ये पाणी उकळवायसाठी घेऊया. पाणी, त्याच्यानंतर आपण हे कढईमध्ये हे काप केलेले बटाटे शिजायसाठी टाकूया. आणि मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट, आपण हे जरी शिजायसाठी टाकत असलो तरी आपल्याला हे नंतर पूर्ण शिजून द्यायचे नाहीत, कारण आपल्याला ते फ्राय करायचे आहेत ना. आपल्याला आपल्या रेसिपीचं नावच आहे फ्रेंच fries, त्याच्यामुळं हे बटाटे साधारणतः 70 ते 80% शिजवायचे आहेत, म्हणजे पूर्ण शिजवायचे नाहीत. 70 ते 80% बटाटे शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला, लक्षात असू दे, नाही तर तुम्ही पूर्ण शिजवचाल. त्याच्यामुळे 70 ते 80% फक्त आपल्याला बटाटे हे झाले पाहिजेत, शिजले उकडले पाहिजे फक्त आपण, किंवा शिजवून घ्यायचेत. आणि चवीनुसार मित्रांनो आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर थोडंसं हलवून घेऊया, म्हणजे मीठ सगळं मिक्स होईल. तर मित्रांनो, हे आपल्याला बटाटे शिजवायचे आहेत, म्हणजे तुम्हाला सांगितलं आहे की जास्त नाही आहे, बटाटा पूर्ण शिजवून द्यायचा नाही, थोडंसं कमी शिजवायचं, कारण आपल्याला ते फ्राय बनवायचं आहे. आता हे मित्रांनो मी 5 ते साधारणतः 7 मिनटापर्यंत हे आपण झाकून ठेवूया, म्हणजे आपल्याला पाहिजे असा बटाटा शिजून जाईल. चला मित्रांनो, तर आपण 5 ते 7 मिनटं म्हणलेलो, ॲक्च्युली 7.5 मिनटं झालेले आहेत. आता आपण बघूया आपली काय प्रोसेस आहे बटाट्याची. मित्रांनो बघू शकता आपला बटाटा हा निम्म्यापेक्षा जास्त शिजलेला आहे. तर आता आपण या बटाट्यातील पाणी बाजूला करून घेऊया. तर बघा मित्रांनो, पाण्यापासून आपले बटाटे हे वेगळे करून घेतलेले आहेत. छान असे शिजलेले आहेत मित्रांनो बटाटे, पूर्ण नाही परंतु आपल्याला पाहिजे असे फ्रेंच फ्रायनेज बनवण्यासाठी जशी आवश्यकता आहे त्या पद्धतीनं हे झालेलं आहे मित्रांनो, बटाटे शिजलेले. आता एक थोडंसं 1-2 मिनटं किंवा 1 मिनटं असं थोडंसं थंड होऊन देऊया मित्रांनो.
आणि थंड झालं की तळून घेऊया तेलामध्ये. तोपर्यंत मित्रांनो आपण कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, आता ते तेल गरम होऊ द्या. मित्रांनो तेल बघू शकता गरम झालेलं आहे. आता आपण बटाट्याचे काप आहेत ते सोडूया. अलगद मित्रांनो पकडून सोडायचे, कारण ते शिजवलेले आहेत ना. मित्रांनो अशा पद्धतीनं बटाट्याचे जे काप आहेत ते टाकून घ्यायचे. बघू शकता शिजायला लागलेत, फक्त खाली लागू नये याची काळजी घ्यायची. त्याच्यामुळं आपण जे त्याला चारी बाजूने हलवून घ्यायचे असं, एकदा चेक करायचं की ते चिटकते का वगैरे. आणि याला तळायचं आहे मित्रांनो आपल्याला, म्हणजे फ्राय करायचं, तळायचं आहे. तर ते त्याला बटाट्याचा कलर हा थोडासा सुगंधी असं पिवळट कलर येतो, त्यावेळेस म्हणायचं आपले हे खुसखुशीत बटाटे झालेले आहेत. तर बघू शकता थोडासा बटाट्याचा कलर चेंज होत आलेला आहे. मित्रांनो बघू शकता आपलं बऱ्यापैकी म्हणजे अजून काढायची वेळ नाही आली, परंतु खुसखुशीत व्हायला सुरुवात झालेली आहे बटाट्याची. जसं आपण मित्रांनो भजी तळतो सेम त्याच पद्धतीनं हे करायचं आहे. एवढंच की भजीच्या जागेवरती हे बटाट्याचे आपले पीस असणार आहेत छोटे छोटे, ज्याला आपण फ्रेंच fries म्हणतो. मित्रांनो बघू शकता आपले हे खुसखुशीत फ्रेंच राईस तयार होत आहे, म्हणजे जवळजवळ झाले, फक्त आता त्याला फ्लेवर म्हणजे कलर यायचा बाकी आहे. त्याच्यामुळे अजून एक 30 सेकंद आपण याला तेलामध्ये ठेवूया. तर ठीक आहे मित्रांनो, बघू शकता हे खुसखुशीत आपले फ्रेंच fries तयार आहे. त्याला आपण काढून घेऊया. चला मित्रांनो, तयार आहे आपली फ्रेंच fries. आता आपण ते सर्वसाठी घेऊया. बघू शकता तुम्ही मस्तपैकी आपल्या ताटामध्ये डिशमध्ये आपण ते फ्रेंच fries घेऊया. त्याच्यासोबत सॉस. बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीनं आपली फ्रेंच fries रेसिपी तयार झाली. आता आपण याचा आस्वाद घेऊया. तुम्हाला ही रेसिपी पाहून कशी वाटली मित्रांनो, एकदा मला कमेंट करून सांगा. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व आपल्या हा व्हिडिओ इतर लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण हा रेसिपी पाहून बनवायची इच्छा होईल. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. भेटूया पुढच्या वेळेला.